नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. नऊ इंच बाही लांबीवर खूप कमी कपड्यामध्ये इतकी सुंदर एकच नंबर फुगा बाही शिवून तयार केली आहे. तर ही ट्रेंडिंग बाही डिझाईन आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, ब्लाऊज तर असा खड्याचा असतो पण बाही कशी करावी हे सुचतच नाही. तर बघा मी इथं मी इतकी सुंदर बाही डिझाईन शिवून तयार केलेली आहे. तर या कपड्याची आता इथं घडी टाकून घ्यायची आहे. तर इथं मी अगोदर अस्तरवर मापं टाकून बाही कट करून घेणार आहे. वरची जी बाजू आहे ती बंद बाजू आहे आणि बंद बाजूवर बाही लांबीचं माप टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने इथं अगोदर कपड्याची घडी टाकून घ्यायची आहे. तर बाही लांबी आहे नऊ इंच, त्यात एक इंच जास्त घ्यायचं आहे. तर बाही लांबी दहा इंच घेणार आहे. इथं इथं बाही लांबीचं माप जेवढं आहे तेवढं अगोदर इथं टाकायचं आहे. आणि वरच्या साईडला बघा मी पफ येण्यासाठी फक्त तीन इंचच अंतर जास्त घेतलेलं आहे. तर तीन इंचामध्ये सुद्धा इतकी सुंदर पफ बाही इथं शिवून तयार होते. तर खालच्या साईडनेही बरोबर दहा इंच अंतर घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, माप टाकत असताना व्यवस्थित माप टाकायचं आहे. तर खालच्या साईडलाही बरोबर इथं मी दहा इंच अंतर घेतलेलं आहे आणि इथं एक सरळ रेष ओढून घ्यायची आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला जेवढी आपली लांब बाही होती तेवढं माप घ्यायचं आहे आणि त्या मापानुसारच इथं बाही कट करून घ्यायची आहे. तर इथं दंडघेर मी बघा ब्लाऊजच्या मापावरून बघत आहे. दंडघेर जेवढं आहे तेवढं घ्यायचं आहे आणि शिलाई मार्जिनसाठी सोडायचं आहे दोन इंच. बघा पावणे पाच इंच दंडघेर आलेला आहे. तर इथं दोन इंच शिलाई मार्जिनसाठी घेणार आहे, दोन इंच जास्त घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने इथं माप टाकायचे आहे. तर खालच्या साईडला मी तीन इंच कमी करून घेणार आहे. इथं बाही घडी घ्यायची आहे साडेआठ इंचावर. तर मी चौतीस साईजसाठी ही बाही इथं शिवत आहे. बघा चौतीस साईजच्या मापासाठी ही बाही इथं मी शिवून तयार करत आहे. इथं काय करायचं आहे, खालच्या साईडला तीन इंच कमी केलेलं आहे तर तिथून वरी दीड इंच घ्यायचं आहे. फिटिंगची रेष आणि शिलाई मार्जिनला जे अंतर सोडलेलं आहे या रेषा इकडं अशा पद्धतीने ओढून घ्यायच्या आहेत. तर इथं बाहीला आता मागचा आकार द्यायचा आहे बघा. तर मागचा आणि पुढचा दोन्ही आकार देऊन बाही कट करून घ्यायची आहे. तर अगोदर मागचा आणि पुढचाच आकार द्यायचा आहे. इथंपर्यंत आता रेग्युलर बाहीचं माप टाकून झालेलं आहे. तर आता वरच्या साईडला बघा बाहीला फुगा येण्यासाठी इथं मी वरी तीन इंच अंतर जास्त घेतलेलं आहे. लांबीला लांबीला तीन इंच घ्यायचं आहे आणि रुंदीला साडेतीन इंच घ्यायचं आहे आणि असा एक चौकोनी छोटासा बॉक्स इथं तयार करून घ्यायचा आहे. बघा इथं आडव्यामध्येही तीन इंच बरोबर घ्यायचं आहे आणि ही रेषा इथं जोडून घ्यायची आहे. तर आता मागचा आकार द्यायचा आहे. बघा वरून फुगीर आकार देत यायचा आहे. आता जो हा आकार दिलेला आहे तो बॅक साईडचा येणार आहे. बघा अशा पद्धतीने इथं या बाहीला आकार द्यायचा आहे आणि समोरचा आकार थोडासा असा बघा मी क्रॉसमध्ये इथं आकार देऊन घेतलेला आहे. तर या बाहीला कट करून घ्यायचा आहे. वरून जो आकार आलेला आहे तो मागच्या साईडला येणार आहे.
बघा या पद्धतीने इथं बाही कट करून घेतलेली आहे. तर आता समोरचा आकार किंचित कट करून घ्यायचा आहे. अगोदर जो पहिल्या सुरला मी इथं आकार दिलेला होता मागचा आणि पुढचा, तर इथं थोडासा बदल झालेला आहे. तर बघा अशा पद्धतीने बाही कट करून झालेली आहे. तुम्ही जर या पद्धतीने बाही कट केला तर तुमची फुगा बाही कुठेही चुकणार नाही. तर या बाहीला सेंटरला कट देऊन घेतलेला आहे. इथं बाहीला किती छान आकार आलेला आहे बघा. मागचा आणि पुढचा भाग मी अस्तरवर कट करून घेतलेला आहे. तर आता मेन फॅब्रिकवर ही बाही ठेवायची आहे आणि कशा पद्धतीने शिवायचं आहे बघा. तर या या ब्लाऊजची खड्याची जी लेस आहे ती कटवर्कमध्ये आहे. तर मी इथं बघा अस्तर अगोदर समोरच्या साईडनी थोडंसं फोल्ड करून शिवून घेत आहे. मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर असला खड्याचा ब्लाऊज असेल तर तुम्हाला सेम याच पद्धतीने ही बाही शिवून घ्यायची आहे बघा. तर या बाहीला मी कशा पद्धतीने इथं समोरच्या साईडने शिवून पलटी केलेला आहे बघा. बाहीसाठी जो ब्लाऊजचा कपडा आहे तो कमी पडलेला होता, तर मी दोन्ही साईडला जोड देऊन घेतलेला आहे. तर अस्तर खालच्या साईडला बरोबर ठेवायचा आहे. आणि आता समोरच्या साईडने शिवत असताना बघा मी समोरच्या साईडला थोडंसं अंतर सोडून या खड्याच्या मध्ये थोडं थोडं अंतर आहे बघा, वाकडे तिकडे असं डिझाईनमध्ये, तर सेम त्याच पद्धतीने इथं शिवून घेतलेलं आहे. जशी खड्याची डिझाईन आलेली आहे बघा तशीच आपल्याला सुई वळवून वळवून शिवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथं मी ही ब खड्याची बाही समोरच्या साईडने शिवून घेतलेली आहे. तुम्हाला जर आणि खालच्या साईडने थोडंसं ग्लो चिटकवायचा असेल तर तुम्ही ग्लोही चिटकवू शकता. तर वरच्या साईडला ही शिलाई येणार आहे आणि खालच्या साईडला थोडंसं अंतर आदर दिसणार आहे. तर मी खालच्या साईडने थोडं ग्लो चिटकवून घेणार आहे. मैत्रिणींनो, कुठल्याही ब्लाऊजला कटवर्क डिझाईन आले असेल तर या पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. तर बघा समोरच्या साईडने मी शिवून घेतलेला आहे, तर साईडने अस्तर इथं शिवून घ्यायचं आहे. बघा प्रत्येक ताईंना ही बाही डिझाईन आवडते, पण कुणाला कुणाला शिवता येत नाही. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला ही बाही डिझाईन कशी शिवायची आहे ते कटिंग आणि स्टिचिंग करून तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. तर चौतीस साईजच्या मापासाठी ही बाही शिवून इथं मी तयार करत आहे बघा. ज्या कोणी ताई Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी साईडलाच घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथं बाहीला अस्तर जोडून झालेला आहे. तर अशा पद्धतीने अस्तर जोडून घ्यायचा आहे. साईडने उरलेला कपडा कट करून टाकायचा आहे. इथं काय करायचं आहे, आता या बाहीचा सेंटर कट करून घ्यायचा आहे बघा. बाहीला बरोबर धरायचा आहे आणि सेंटर कट करून घ्यायचा आहे. तर इथं बघा जिथपर्यंत दहा इंच बाही लांबी होती तिथून सरळ रेष ओढायची आहे आणि दोन्ही साईडला कट देऊन घ्यायचा आहे. तर वरचं अंतर राहणार आहे तीन इंच. तर त्या तीन इंचामध्ये आता प्लेट टाकून घ्यायचं आहे दोन्ही साईडनं.
आता प्लेट टाकत असताना बघा अस्तरच्या साईडने मी बघा समोरच्या बाजूने प्लेट टाकत आहेत. निम्म्यापर्यंत या पद्धतीने टाकायचं आहे आणि निम्म्यातून आता आपल्या साईडला टाकायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. प्लेट शिवत असताना एक समान अंतरावर प्लेट टाकून शिवून घ्यायचे आहेत. तर बघा एक साईडचे प्लेट इथं शिवून झालेले आहेत. आता इथं दुसऱ्या साईडचे प्लेट शिवून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने प्लेट येणार आहेत. तर दोन्ही साईडला मी चार चार प्लेट टाकून शिवून घेतलेलं आहे. दुसऱ्या साईडचे प्लेट शिवत असताना आपल्या साईडने प्लेटाचे तोंड येऊ द्यायचे आहेत आणि जिथंपर्यंत खून करून घेतलेली होती तिथंपर्यंतच प्लेट शिवून घ्यायचे आहेत. तर बघा इथं हे दोन्ही साईडचे प्लेट शिवून झालेले आहेत. बघा नऊ इंच बाही लांबीवर इतकी सुंदर फुगाबाही मी कशा पद्धतीने शिवून दाखवलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला ही बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची जी ही बाही डिझाईन आहे तर याचा पूर्ण ब्लाऊज तुम्हाला उद्याच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तोही ब्लाऊज कसा झाला आहे आणि काय नाही तो तुम्हाला पूर्ण बघता येईल आणि याचा फुगा कसा बसलेला आहे तेही तुम्हाला दिसणार आहे. ज्यांना ज्यांना ही बाही डिझाईन आवडली आहे तर लाईक करायला विसरू नका आणि बाही डिझाईन कशी झाली आहे तेही सांगायला विसरू नका.